हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे बैलपोळा अमावस्या. तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला, घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे. आता वाजलेले आहेत नऊ. तर आता मी टाकत आहे पुरण शिजायला. एक वाटी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतली. आता कुकरला टाकलेली आहे शिजायला. त्यात टाकलेली आहे थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि तेल टाकलेलं आहे. म्हणजे आपली छान डाळ लवकरात लवकर शिजेल आणि डाळीला पण पिवळा कलर येईल पुरणाला, त्यामुळे थोडीशी हळद टाकलेली आहे त्यामध्ये. चला, एका साईडला लावलेला आहे कुकर, तर आता दुसऱ्या साईडला लावत आहे. पातेल्यात ठेवलेला आहे भात टाकण्यासाठी, पाणी टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. आता हे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता टाकत आहे पातेल्यामध्ये शिजण्यासाठी, म्हणजे आपलं लवकरात लवकर स्वयंपाक होईल पुरणपोळीचा. बघा, तांदूळ पण धुवून टाकलेले आहेत, मीठ टाकलं. आता चला, एकीकडे कुकर शिजतंय, एकीकडे भात शिजतंय, तोवर मी मसाल्याचं साहित्य झा काढून घेतलेलं आहे. मस्त झालेलं आहे कुकर शिजलेला. आता त्यात ठेवलेलं आहे खोबरं भाजायला आमटीसाठी आणि दोन कांदे ठेवलेले आहेत. खोबरं पण छान भाजलेलं आहे, कांदे पण घेतलेले आहेत भाजून. आता हे पुरण छान डाळ शिजलेली आहे. बघा, ते कॅमेराजवळ घेतलं आहे तर सगळी डाळीची वाफ कॅमेऱ्यावर आलेली आहे. छान असं पुरण शिजलेलं आहे. तर आता घेते पुरण गाळून. पूर्ण गाळ शिजलेली आहे डाळ, तर ते लवकर गाळलं जातं पटकन आणि पुरण पण असं छान मऊ होतं. बघा, झालेलं आहे पुरण सगळं शिजून. कांदे पण भाजलेले आहेत आमटीसाठी, ते काढून घेते. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, याच्यात मसाला, जिरे वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे मिक्सरला. आता देत आहे मी आमटीला फोडणी. पातेलं ठेवलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे तेल. तेल छान तापलेलं आहे. जिरं मोहरी पण टाकली, छान कडकली. त्यात टाकणार आहे हे मसाला आपला पूर्ण. हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, आलं, खोबरं आणि कांदा टाकलेला होता. त्यात टाकलेला आहे मीठ चवीनुसार, हळद, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि लाल तिखट टाकलेला आहे. मस्त आपली झणझणीत आमटी झालेली आहे. आता एका साईडला घेतलेला आहे पुरण गाळा. त्यात एक वाटी मोठ्या वाटीने घेतली होती डाळ, तर आता छोटी गळवट वाटी साखर टाकलेली आहे. छान असं पुरण घट्टसर बनवून घेते. बघा, आमटी पण छान झालेली आहे शिजून. ह्यात टाकलेली विलायची तशीच टाकलेली आहे. तर आता मी घेत आहे बैलांसाठी निवद, देवांसाठी पण निवद करून घेत आहे आणि शेंगुळे त्यांच्या बैलांच्या शिंगांमध्ये घालायला शेंगुळे करून घेत आहे.
शेंगुळे बनवून घेते आणि ते नंतर तव्यावर तळून घेणार आहे. बघा, पुरणपोळी पण छान पुरण शिजलेलं आहे. तर आता चाललेल्या आहेत माझ्या पुरणपोळ्या. बघू शकता, छान अशी टम्म फुगलेली. पीठ आधीच मळून ठेवलेलं होतं, पिठाचा काही व्हिडिओ घेतलेला नाही. छान एक तास पीठ भिजलं होतं, लवकर भिजून ठेवलं होतं. बघा, मस्त आपली गरमागरम पुरणपोळीचा स्वयंपाक सगळं रेडी झालेला आहे. आता चार वाजता करायची बैलपोळ्याची पूजा. बघा, मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक सब.